आणि या मंचावरती उपस्थित असलेले सर्व इतर प्रतिष्ठित व्यक्ती आणि इचलकरंजी शहरातील सर्व शांतताप्रिय नागरिक, सर्व शांतता कमिटीचे मेंबर, सर्व समाजातील सर्व धर्माचे या ठिकाणी उपस्थित असलेले शांतप्रिय नागरिक, मागील 20-22 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे की इचलकरंजी शहरातील मानाच्या गणपतीचे पूजन आपण या ठिकाणी शिवतीर्थला करतो आणि त्या ठिकाणी नंतर उद्घाटन मार्गाचा आपण या ठिकाणी शुभारंभ करतो. तरी ही परंपरा अशी चालू राहील आणि शहरातील सर्व गणेशोत्सवाचा आतापर्यंत शांततेत पार पडले आहेत. यापुढे देखील भविष्यामध्ये सर्व गणेशोत्सव शांततेत मिरवणूक, आजचं विसर्जन शांततेत पार पडेल अशा आपल्या सर्वांकडून आणि पोलीस विभागाकडून ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वेळेतून वेळ काढून खास आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांचं आपण वाहतूक शाखेच्या वतीने या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत. मी विनंती करेन गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री अण्णासाहेब जाधव सरांना की आपण कोल्हापूर जिल्हाधिकारी माननीय श्री अमोल येडगे सरांचं ठीक आहे, कार्यक्रमामध्ये थोडंसं बदल आहे. मी विनंती करेन पुन्हा एकदा गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री अण्णासाहेब जाधव सरांना की आपण हातकणंगले खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना पुष्पगुच्छ देऊन आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. फूल हे प्रतीक मांगल्याचे. यानंतर पुन्हा एकदा मी अण्णासाहेब जाधव सरांना विनंती करते, आपण कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय श्री अमोल येडगे सरांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक माननीय श्री विक्रांत गायकवाड सरांना विनंती करते, इचलकरंजीचे विद्यमान आमदार माननीय श्री राहुल आवाडे साहेबांचं आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. ट्रॅफिक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस माननीय श्री प्रशांत निशानदार सरांना विनंती करते, कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता सर यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. सर्वांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आज SP सरांचा वाढदिवस पण आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री दिलीप पवार सरांना विनंती करते, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त श्रीमती पल्लवी पाटील मॅडम यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
ताली वो नहीं बजाता जिसकी जिंदगी में गम हो, ताली वो बजाता है जिसके हाथों में दम हो. अगर आपके हाथों में दम है तो एक बार गणपति बप्पा के लिए जोरदार तालियां बजनी चाहिए. गावभाग पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक माननीय श्री मुकेश चव्हाण सर यांना मी विनंती करते, इचलकरंजी प्रांताधिकारी माननीय श्री दीपक शिंदे सर यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करावे. यानंतर पुन्हा एकदा ट्रॅफिक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रशांत निशानदार साहेबांना विनंती करते, माजी मंत्री माननीय श्री प्रकाश अण्णा आवाडे साहेबांचं आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावे. यानंतर शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सचिन सूर्यवंशी सर यांना विनंती करते, गडहिंग्लज विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री, ठीक आहे, मी सर्वांना विनंती करते आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आपण मनोगत कार्यक्रमाकडे वळूया. मी विनंती करते आपण एकच मनोगत या ठिकाणी घेणार आहे. खासदार धैर्यशील दादा माने यांना विनंती करते. मी विनंती करते प्रशांत होगाडे आणि नीता ठाकूर देसाई ग्रुप, आपण लाईव्ह आरती सुरू करायचं आहे. एक बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, त्यानंतर मी विनंती करते आपण लाईव्ह आरतीला सुरुवात करायची आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता सर यांना पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. गणपती बाप्पा चरणी प्रार्थना की सरांच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे.
इचलकरंजी शहर मानाच्या गणपतीचे पूजन व महामार्गाचे उद्घाटन सर्वच प्रमुख उपस्थिती असणाऱ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आता पार पडलं. गणरायाच्या आगमनानं अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये इचलकरंजी न्हावून गेली होती आणि आज मानाच्या गणपतीला निरोप देत सर्वच गणेश भक्तांनी मिरवणुकीचा हा मार्ग या ठिकाणी धरलेला आहे. संपूर्ण इचलकरंजी आज सज्ज झाले. ज्या पद्धतीनं गणरायाचं स्वागत आपण या ठिकाणी दिमागदार पद्धतीनं केलं, त्याच पद्धतीनं इचलकरंजीनं आज त्याला निरोप देण्याचा सोहळा सुद्धा तितक्याच भक्तिभावानं या ठिकाणी अर्पण करण्याचा ठरवलंय. आणि गेले 21-22 वर्षाची परंपरा मानाच्या गणपतीनं या ठिकाणी सुरुवात होते. उपस्थित आदरणीय कलेक्टर साहेब असतील, आदरणीय SP साहेब असतील, आदरणीय आमदार, माजी आमदार साहेब असतील, आदरणीय कमिशनर मॅडम असतील, प्रांताधिकारी साहेब आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटचे प्रमुख असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं नेटकं नियोजन या ठिकाणी आपलं केलं जातं. आणि इचलकरंजीच्या या परंपरेला साजेल असा कार्यक्रम पोलीस डिपार्टमेंटच्या वतीनं या ठिकाणी घेतला जातो. आपल्या सर्वांच्या वतीनं या डिपार्टमेंटचं एकदा मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही रात्रंदिवस 7 दिवस या गणपतीच्या ह्याच्यामध्ये असताच, पण हा भक्तिभावाचा कार्यक्रम अतिशय उत्साहानं या ठिकाणी घेता. आमचे धनगर समाजांच्या बांधवांचा असणारा तिथं भंडाऱ्याची पालखी पुढे गेल्याशिवाय हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत नाही. निश्चितच समाज बांधवांनी सुद्धा ही परंपरा त्याच पद्धतीनं या ठिकाणी टिकवून ठेवली आणि इचलकरंजीच्या या ऐतिहासिक वारसाला पुढे नेण्याचं काम आपण एकत्रपणे त्या ठिकाणी करताय. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खरं तर वेळ झालाय, आज सन्माननीय SP साहेबांचा सुद्धा वाढदिवस आहे. विघ्नहर्त्याच्या आशीर्वादानं तुमच्या आयुष्यात जी काही विघ्न यायची असतील ती हरून गणेशानं तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत आणि इचलकरंजीला सुद्धा चांगलं मानसिक आरोग्य आणि भविष्याचं उज्ज्वल भविष्य या नगरीला प्रदान करण्यासाठी गणरायानं त्या नगरीच्या पाठीशी, आम नागरिकांच्या पाठीशी आशीर्वाद उपलब्ध करावेत. मी आजचा कार्यक्रम उशीर झाल्यामुळे फार वेळ न बोलता मनापासून आम्हा सर्वांच्या वतीने सगळी गावातली प्रतिष्ठित मंडळी आज मानाच्या गणपतीसाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं इचलकरंजीची मान विकासात्मक आणि रचनात्मक कामातनं पुढे जात राहावी आणि ही कमान अशीच उंच या ठिकाणी त्याची पताका लहरत राहावी अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करून मी आदरणीय मोनिकाजींना विनंती करतो की आता वेळ न घालवता आपण आरतीचा कार्यक्रम आणि गणरायाची या ठिकाणी सुरुवात त्या कार्यक्रमाची त्या ठिकाणी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, सर्व पक्षातले SP सरांना वाढदिवसाचे शुभेच्छा देणार आहेत. त्यानंतर मी मान्यवरांना विनंती करेन की आपण पालखीच्या इथं लाईव्ह आरतीसाठी मी सर्वांना आमंत्रित करते आणि इथं उपस्थित सर्वांना विनंती आहे आपण जागेवरच उभं राहायचं आहे. हां, फक्त मान्यवरांना विनंती आहे की आपण पालखीजवळ जाऊन लाईव्ह आरतीचा आपण लाईव्ह आरतीसाठी आमंत्रित करते आणि बाकी सर्वांना विनंती आपण जागेवरच इथं उभारूनच आपण आरतीसाठी जागेवर उभा राहायचं आहे. उपस्थितांना विनंती करते इथंच आपण सर्वांनी जागेवर उभारून लाईव्ह आरतीचा आनंद घ्यायचा आहे. प्रशांत होगाडे आणि नीता ठाकूर देसाई ग्रुप लाईव्ह आदर सादर करणार आहेत. माजी मंत्री माननीय श्री प्रकाश आवाडे साहेबांनी फेस्टिवलमध्ये हा आरतीचा सोहळ्याचा कार्यक्रम झाला होता, म्हणून खास करून अण्णांनी त्यांना सांगितलेलं आहे होगाडे ग्रुपना की आपण आजही या कार्यक्रमामध्येही लाईव्ह आरती सादर करायची आहे. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती होईल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः. ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
ॐ गङ्गणपतये नमः.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, दुर्दुर्ती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद तुझे, भावे वाळीन गणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे,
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 ए मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 हे मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणराजांना कोटी कोटी वंदन करून आजच्या या विसर्जन सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. गेल्या 10 दिवस आपल्या बाप्पांनी आपल्या घरी, आपल्या मनात, आपल्या जीवनात आनंदाची बरसात केली. आज जरी निरोप देण्याचा दिवस असला तरी तो आनंद देऊन या कारण हेच तर आहे आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य. मिरवणूक सुरू होण्याआधी एक छोटीशी विनंती, विसर्जनाचा आनंद मोठ्या आवाजात जरूर साजरा करा, पण सुरक्षितता आणि स्वच्छतेचं भान ठेवा. ढोल, ताशे, लेझिम नृत्य अशा पारंपरिक वाद्यांनी आपल्या मिरवणूक भक्तिभावात न्हालेली पाहिजे.
हो साहेब.
कुठलं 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 घ्यायला मला सांगा, काय पाहिजे तुम्हाला? कोण केबल जोडा घ्या आणि ते बास्केट ह्या का बघा, कॅप्चर गाड्या बघा, कॅप्चर गाड्या बास्केट.